सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात तीस वर्षांपूर्वी टाकलेल्या जलवाहिन्या जीर्ण बदलास पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या अमृत दोन अभियानाअंतर्गत तीनशे पाच कोटींच्या पाणीपुरवठा योजनेला सुधारित प्रस्तावाला स्थायी समितीनं काल बुधवारी मान्यता दिलेली आहे. आयुक्त मनीषा खत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या स्थायी समितीच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला असून त्यामुळे सिंहस्थापूर्वी पाणीपुरवठ्याच्या कामांना वेग येणार आहे. शहराची हद्द वाढत असून दोन हजार पन्नासपर्यंत लोकसंख्या पंचावन्न लाखाच्या घरात पोहोचेल. संपूर्ण शहराचं तहान भागवणं मनपासाठी मोठं आव्हान असून शहरात तीस वर्षांपूर्वी टाकलेल्या जलवाहिन्या जीर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे मनपानं केंद्राच्या अमृत दोन योजनेअंतर्गत जलवाहिन्या टाकण्यासाठी निधीची मागणी केलेली होती. या योजनेअंतर्गत मनपाला या योजनेला मंजुरी मिळालेली आहे. मनपा प्रशासनानं मागील दीड वर्षात अमृत योजनेसाठी तीन निविदा प्रक्रिया राबवल्या. पहिल्या वेळेस प्रतिसाद मिळाला नाही, दुसऱ्या वेळेस कंपन्यांनी स्वारस्य दाखवलेलं होतं, परंतु मनीषा खत्री यांनी आयुक्तपदाचा पदभार स्वीकारताच ही संपूर्ण प्रक्रिया रद्द केली होती. त्यानंतर तिसऱ्यांदा निविदा राबवण्यात आली आणि पाच कंपन्यांनी प्रतिसाद दिला. आता पाणीपुरवठा विभागामार्फत कोल्हापूर स्थित लक्ष्मी सिव्हिल इंजिनिअरिंग सर्व्हिसेस ठेकेदार कंपनीसोबत करारनामा केला जाणार आहे. करारनाम्यानंतर कंपनीला कार्यारंभ आदेश दिला जाणार असल्यानं सिंहस्थापूर्वी पाणीपुरवठा योजना सुरळीत सुरू होणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.